कारण की आमच्या एरियामध्ये जे हे बुद्ध विहार आहे, हे बुद्ध विहार सक्करदऱ्यापासून, म्हणजे तुम्हाला थोडंसं लोकेशन वाईज जर सांगतो म्हटलं तर सक्करदऱ्यापासून तर दिघोरी उड्डाणपूलपर्यंत कुठलाच बुद्ध विहार नाही आहे. आणि त्या एरियापासून तर हे बुद्ध विहार असं म्हणजे सुशोभित आणि स्वतःच्या जागेवर अशी भव्य मोठी इमारत आणि सोबत ही जी statue of Gautam Buddha, Lord Buddha जी आहे, ही थायलंडवरून आम्हाला मिळालेली आहे. मागच्या वर्षीपासून आम्ही बुद्ध जयंती महोत्सव हा साजरा करण्याचा म्हणजे सुरुवात केली. त्याच्या आधी जयंतीचे कार्यक्रम इथे व्हायचे, परंतु ऑब्जेक्ट हाच एवढा की सोसायटीमध्ये राहून सोसायटीसाठी काही करता आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं की बुद्ध विहार हे चळवळीचं सोर्स बनलं पाहिजे, शैक्षणिक सोर्स बनलं पाहिजे. हे सगळं लक्षात ठेवून आम्ही दरवर्षी इथे वर्षातून 12 महिने असतात, 12 महिन्यातून म्हणजे पावसाळाही जरी पकडला तर 1 ते 2 महिने सोडले तर 10 महिने निरंतर इथे धार्मिक, धम्माविषयी, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रम नित्यनियमाने होत राहतात. संविधानावर सुद्धा इथे आजच्या पिढीला संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि संविधानाबद्दल त्यांना समोर आणणे हे पण सुद्धा कार्य आम्ही करतो. गरीब अनाथ आश्रम असो किंवा वृद्धाश्रम असो किंवा शाळेतले विद्यार्थी असो, जे गरीब फायनान्शियली वीक असतात, त्यांना सुद्धा ह्या विहाराच्या मार्फत आम्ही फायनान्शियल एड आणि स्टेशनरी हे आम्ही प्रोव्हाइड करतो. कार्यक्रमाची रूपरेषा जसं तुम्हाला मी प्रेस नोट दिलेली आहे, तर ह्या वर्षी सुद्धा हे सगळं लक्षात ठेवून आम्ही कार्यक्रम 3 दिवसाचा हा आयोजित केलेला आहे. पहिला दिवस म्हणजे तथागत गौतम बुद्ध यांची 2586वी त्रिगुणी पावन पौर्णिमा सुद्धा त्याला असं म्हटलं जाते, कारण की ह्या पौर्णिमेला भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला, त्याच दिवशी त्यांना दीक्षा प्राप्त झाली आणि त्याच दिवशी त्यांना महानदी परिनिर्वाण त्यांचं देण्यात आलं. त्यामुळे ही अशी तिगुणी पावन पौर्णिमा म्हणून याला संबोधल्या जाते. तर पहिल्या दिवशी म्हणजे 23 मे 2024ला एक सायंकाळी 6 वाजेपासून परिसरात कॅन्डल मार्च आणि भव्य आकर्षक झाकी रॅली ही आम्ही आयोजित केलेली आहे. झाकीचं वैशिष्ट्य म्हणजे जसं उत्तर नागपूरमध्ये तुम्ही बघितलं असेल की बा तिथून उत्तर नागपूर हा खूप मोठा कम्युनिटी आहे. आमच्या दक्षिण नागपूरमध्ये हे विखुरलेले आहेत. जवळपास दूर दूर असे 10 ते 11 नगर पकडून हे इथले लोक इथे उपासक जमा होतात त्या विहारामध्ये आणि तिथून हे सगळं चळवळ चालते. त्यामुळे तिथे कुठे हा एक म्हणजे संस्कार म्हणा मुलांवर किंवा येणाऱ्या पिढींवर किंवा कुठेतरी आपलं समोरचं वैशिष्ट्य म्हणजे मुलांना हे कळावं की बा धम्म काय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बौद्ध धर्मापुरती निगडीत न राहता बाकी धर्मांना लोकांना सुद्धा उपदेश केलेला आहे संविधानाचा मार्ग. तर ह्या मार्गे आम्ही संविधानावर ह्यावर्षी थीम ठेवलेली आहे या प्रोग्रामची की भारतीय संविधान जनजागृती म्हणून ही एक थीम ठेवलेली आहे. ह्या थीमवर सुद्धा आकर्षक झाकी जी बनवलेली आहे, ते झाकीचं इथे प्रदर्शन, 3 दिवस डिस्प्ले आणि झाकीची रॅली हे 23 तारखेला सायंकाळी होईल. 24 तारखेला सायंकाळीच मुलांचा विकास हा सर्वांगीण विकास व्हावा, child development always be there through by our Vihar and as well as this is our responsibility as a we society people, we should give or provide to something to society in return. तर हे थोडंसं लक्षात ठेवून आम्ही जे स्टुडियस विद्यार्थी आहेत त्यांना मागच्या वर्षी सुद्धा काही आम्ही असेच कार्यक्रम आयोजित केले होते. ह्या वर्षी एक एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणून ब्लाइंड वॉटर बॉटल रेस आणि पोस्टर मेकिंग आणि प्रेझेंटेशन. तर पोस्टर मेकिंग आणि प्रेझेंटेशनचं जे विषय ठेवलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र, तथागत गौतम बुद्धांचं जीवनचरित्र आणि संविधान लिहिताना त्यांना काय काय अडचणी गेल्या किंवा संविधानाशी निगडीत असलेल्या बाबींवर पोस्टर मेकिंग ठेवलेलं आहे त्याचा हा सब्जेक्ट. आणि त्याचाच मुलांना प्रेझेंटेशन म्हणून त्यांचं पोस्टर बनवलेलं प्रेझेंटेशन द्यायचं आहे 2 मिनिटं. ही स्पर्धा मुलां वयगट 5 ते 15 ह्या वर्षा मुलांकरिता ठेवलेली आहे. त्याच दिवसा दिनांक 24ला संध्याकाळी प्रसिद्ध अभ्यासक आणि व्याख्याता प्राध्यापक जावेद पाशा यांचं व्याख्यान ठेवण्यात आलेलं आहे. हा व्याख्यानाला जवळपास, म्हणजे दरवर्षी आमचा प्रोग्राम आला, जवळपास 1,500 ते 2,000 लोक तिथे हे इथे उपस्थित असतात, रोज 1,500 ते 2,000 लोक. तर हे व्याख्यान ह्या मार्गाने ठेवलेले आहे की बा येणाऱ्या पिढीला आपला संविधान, आपली चळवळ, बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्म दिला फक्त एका धर्मापुरती नाही दिला, तर भारताला संविधान दिलं. तर ह्या संविधान अभ्यासक म्हणून जावेद पाशा यांना बोलवलेलं आहे, याबद्दल त्यांचं प्रबोधन म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. 25 तारीख, 25 मे 2024 सायंकाळी, अगेन सायंकाळी प्रसिद्ध गझलकार आणि गीतकार, ज्यांनी दूरदर्शन आणि आकाशवाणी, मुंबई आकाशवाणी, दूरदर्शन नागपूर इथे आपलं प्रसिद्ध गीतांचा कार्यक्रम दिलेला आहे, असे अनिल भगत यांचा आणि त्यांचा संच यांचा गीतांचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. सोबतच त्याच दिवशी एक स्नेह भोजनदान म्हणून जे समिती विहारामार्फत सगळ्यांना तिथे भोजनदान म्हणून आयोजित केलेलं आहे. तर अशा हा 3 दिवसाचा प्रोग्राम, जेणेकरून ह्या तिन्ही दिवशी थोडंफार सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक ह्या तिन्ही बाबी इथे वैशिष्ट्यपूर्ण आम्ही ॲड करू तसा हा प्रोग्राम आम्ही इथे निश्चित केलेला आहे. ह्या प्रोग्रामाला सगळ्या उपासक उपासिका आणि विहारातले आणि सोबतच जे काही राजनीतीमधले काही नामी व्यक्ती आहेत यांचा सुद्धा इथे समावेश होणार आहे. जसं गिरीश पांडवजी, अभिजित वंजारी, आमदारजी अभिजित वंजारी, वीरेंद्र मेश्राम हे अभिमान कोऑपरेटिव्ह बँक यांचा सुद्धा इथे सहभाग राहणार आहे. आणि इतर जे गेस्ट मंडळी राहील त्यांचा सुद्धा इथे समावेश राहणार आहे. असा हा 3 दिवसाचा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रमाला आपण सुद्धा मी माझ्या सर्व टीम वती आपल्याला तिथे आमंत्रित करतो, आपण सुद्धा या आणि ह्या कार्यक्रमाचा जेवढा प्रचार प्रसार करता येईल तेवढा प्रचार प्रसार आपल्या थ्रू व्हावा अशी मी आशा बाळगतो आणि आजचा हा जो शेड्यूल आहे कार्यक्रमाचा हा इथे मी संपवतो. धन्यवाद. त्यानंतर आपल्या काही प्रश्न असतील तर कृपया प्रश्न आपण विचारू शकता. आमच्या इथे सर्व आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू आपल्या प्रश्नांचा उत्तर द्यायला.
झाकी जी आहे ते स्वयंचलित आहे की अशी स्टॅच्यू आहे?
Sorry sir.
झाकी जी निघणार आहे ते स्वयंचलित आहे की स्टॅच्यू सारखी आहे?
एक स्वयंचलित आहे आणि एक स्टॅच्यू आहे. हो, हे जवळपास म्हणजे जेवढं आमचे 10 ते 11 नगर आहेत ते 11 नगर कव्हर करणं तर थोडं पॉसिबल नाही, कारण की ट्रॅफिक सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता आम्ही एक जवळपास 3 ते 4 नगरातून आमची तिथे झाकी राहील आणि ह्या झाक्या 2 ते 3 राहतील आणि सोबत एक जवळपास 200 ते 300 उपासक ह्या झाकीला उपस्थित राहतील.
जसं उत्तर नागपूरमध्ये चौक चौक सजवल्या जाते आणि झाकी दाखवल्या जाते, त्या प्रकारची काही थीम आहे का आपल्याकडे?
आम्ही चौक तर नाही सजवणार, परंतु मी झाकी परत आल्यानंतर आमच्या विहारामध्ये जो चौक पडतो, 1-2 चौक पडतो आणि विहाराच्या आतमध्ये सुद्धा ह्या झाकीचा डिस्प्ले ठेवणार आहे, तर ह्या झाकी तिथे राहते.
झाकीचं स्वरूप काय राहणार आहे?
झाकीचं स्वरूप एक स्वरूप असं आहे की जसं मी बोललो की संविधानाची थीम आहे आमची भारतीय संविधान जनजागृती, भारतीय संविधान जनजागृतीवर एक झाकी बनवलेली आहे.
जसा संविधानाची प्रत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोपवून राहिले ते वाली थीम आहे.
हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात एक संविधानाची प्रत आहे, सोबत एक जे SC ST NT OBC, म्हणजे जसं संविधान हे फक्त एका जातीपुरती किंवा एका मानव जातीपुरतं मर्यादित नाही आहे, तसे हे पर्टिक्युलर त्या झाकी थ्रू आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला की संविधान ही काळाची गरज आहे आणि या संविधान काळाची गरज आहे, ही मानव जातीची गरज आहे. त्या मानव जातीमध्ये सगळे लोक तिथे समाविष्ट असतात. हा समाविष्ट लोकांना संविधान समोर रक्षण कसा करतो आणि आता काळाची गरज अशी आहे.